सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
भगूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीत अख्ख्या nashik जिल्ह्याचं लक्ष लागून असून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, निवडणूक प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता भगूर शहरातील प्रमुख रस्त्यांवरून nashik पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प, nashik रोड पोलीस ठाण्या हद्दीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संचलन केलंय. निवडणुकीच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चच्या वेळेस माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 18 अधिकारी, 48 अंमलदार, 18 होमगार्ड, 4 वाहने, SRPF platoon 1 अधिक 18 अंमलदार असे उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.